सोनईत जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक, ९ लाखांचा मुद्देमाल जप्त. नेवासा तालुक्यात जनावरांच्या अवैध कत्तलीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून, पोलीस प्रशासनाने याविरोधात कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. राहुरी रोडवरील कॉलेजजवळ सोमवारी (दिनांक मे १५) पोलिसांनी मोठी कारवाई करत तीन पिकअप वाहनांतून कत्तलीसाठी नेत असलेल्या जनावरांना ताब्यात घेतले. या पिकअप्समध्ये विविध जातींच्या जनावरांची वाहतूक केली जात होती. पकडलेल्या वाहनांचे क्रमांक एमएच ०९ सीसी ५८८८, एमएच ०९ ईएम ३७७६ आणि एमएच ०४ एचएस ००६२ असून, जप्त केलेल्या जनावरांची एकूण किंमत सुमारे १.८० लाख रुपये असून, वाहने मिळून एकूण ९.५ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सोमनाथ हरेल यांच्या फिर्यादीवरून सिद्धेश्वर मच्छिंद्र भावले, अशोक शहादेव बुधनर, परमेश्वर महादेव कोटेकर, अर्जुन सर्जेराव सोलनकर, नितीन अर्जुन कोपनर, युवराज शिवाजी लगडे, रिजवान खान अयुबखान पठाण (सर्व राहणार खामगाव, जिल्हा बीड), तसेच हरिश्चंद्र दासराव हाके, अझरखान कुरेशी, सादिक अन्सार कुरेशी यांच्याविरुद्ध सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाळासाहेब बाचकर करत आहेत. स्थानिकांकडून या प्रकारांवर कठोर कारवाईची मागणी होत असून, जनावरांच्या कत्तलीचा अवैध व्यवसाय रोखण्यासाठी पोलिसांनी अधिक चौकशी व कारवाई करण्याची गरज अधोरेखित होत आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.